चांगले अनुभव आहे. म्हशीचं पारडू वेगळं, गाईचं वासरू वेगळं. हजार गाई कळपानं चरू द्या शिवाजीराजे, त्या खिल्लाऱ्या, हे जर्शा नाही, जर्शा नाही, खिल्लाऱ्या गाई, हजारो गाई चरू द्या आणि वासरू सोडा. येथा धेनू सहस्त्रचे वत्सम विंदती मातरम. वासरू गोठ्यातून सोडलं की शेपटाचा गोंडा वर करत, कान टवकारत आणि जे पळत जात. मग तिथल्या गुराख्याला विचारत, मामा काय रे वासरा, मम्मी कुठे आहे माझी, विचारत कधी? सरळ जाऊन नऊशे नव्याण्णव डावलून मायच्याच कासेला. एवढी अक्कल आहे गाईच्या वासराला. पूर्वीची माणसं खिलाऱ्या गाईचं दूध प्यायचे, हॉर्न वाजल्याबरोबर रोडच्या खाली उतरायचे. आपण काही बोललो का? तुमचे अनुभव म्हणून तुम्ही हसता. आता आता हॉर्न वाजवा, ते तंबाखूला चुना मळत पुन्हा गाडीच्या पुढे येतं. समजाव याचा तीळभर दोष नाही, जर्शीच्या दुधाचा परिणाम आहे. यथा धेनु सहस्त्रचे हजारो गाई, त्या हजार गाईमध्ये वासरू नेमकं आईच्या कासेला लागतं. पण वीस म्हशी जर गोठ्यात बांधून असेल लाईन, पारडू सोडा, म्हशीकडे नाही जाते, पहिले सोडणाऱ्याकडे येतं. तुम्ही काहून हसता? सोडून पाहिलं म्हणून. मालकाला वाटतं प्यायला सोड चाललं, दोन थोबाडी देतो मालक, मग तिकडे तोंड फिरवतं. त्याला वाटतं ज्या अर्थी मालकाने मारलं त्या अर्थी प्यायला सोडलं असावं. पण वीस म्हशी आहेत, यातली मम्मी कोणती असावी? त्याला वाटतं कशाला वेळ घालवावी, पहिल्या म्हशीपासून प्यायला सुरुवात करावी. तिच्या काशेत मुंडकं घालतं ते, तिला माहित आहे मी व्यालीच तर माझ्याकडून मारते, लात वाकून करतं, मागं जाऊन पडतं. पुन्हा उठतं, दुसरीच्या काशाला ती मारती लात, तिसरीच्या काशाला ती मारती लात, चौथीच्या. त्याला माहित आहे लाता खाऊन का होईना आईचा निर्णय लागणार आहे. ते एक माझी स्वतंत्र गवळण आहे शिवाजी महाराज. जसं आमच्या भगिनी गोदावरी ताई मुंडे, सगळ्यांना महाराष्ट्राला पाठ झाली गवळण, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन, तशी माझी स्पेशल आहे. लाता खाऊन लाता खाऊन लाता खाऊन, त्याला वाटतं ला लाता खाऊन का होईना आईचा निर्णय लागणार आहे. वीस मधली जी लातच मारणार नाही ती माझी माय ठरणार आहे. एवढं बेअकली जनावर त्याच्या मुखातून म्हैशीपुत्रा मुखे
बोलवणे म्हैशीपुत्रा मुखे
म्हैशीपुत्रा मुखे म्हैशीपुत्रा मुखे बोलवणे भिंती कैसोनिया
बोलवणे बोलवणे भिंती कैसोनिया चालवणे भैसोनिया दानवने भित्ते भैसोनिया.
म्हशीच्या पुत्राच्या मुखातून वेद बोलवणं. बरं, काय जादूचे प्रयोग म्हणून का? अरे त्याची कारण शोधा. जादूचे प्रयोग म्हणून नाही ना, तर त्यांना काही मधुकरी मागायची गरज होती का? ज्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवले तो रेडा घेऊन फिरले असते महाराष्ट्रात. टाकळी मानव रेडा उभा करायचा चौकात. बच्चे लोग, ये हेला बात करने वाला है और बात करने के बाद पूरे बच्चे घर से दस दस रुपये पैठणला आले. सर्वांना तो भाग माहिती आहे. काय नाव तुमची? या देहाला निवृत्ती म्हणतात. माझं ज्ञानदेव सोपान ही मुक्ताई. ऐकुणी ऐसी नावे हासिन नले ब्राह्मण. काय आहे आपला पखाल वाहणारा हेला, त्याचंही नाव ज्ञान्याच आहे ना. ज्ञान्या वाहत असे पखाली श्री ज्ञान.
ज्ञान वाहत से पखारीसी, ज्ञान वाहत से पखारीसी.
एक म्हणे नावामध्ये काय आहे,
म्हणे नावामध्ये काय आहे?
एक म्हणे नावामध्ये काय आहे,
एक म्हणे नावामध्ये काय आहे?
ज्ञान्या वाहत आहे पखाली.
ज्ञान वाहत से पखारीसी, ज्ञान वाहत से पखारीसी.
एकानं शंका घेतली, काय विशेष आहे नावात? याचं ज्ञानदेव नाव आहे, तो आपला पखाल वाहणारा हेला नाही का, त्याचंही ज्ञानदेव आहे. या ऐकलं माऊलीनं हात जोडले. ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा. खरं आहे तुमचं, खरं आहे. हे पैठणची गोष्ट. माझा आत्मा वेगळी कामात या नाही. काय बोलण्यात हुशार दिसतात रे हे. तोही माझा आत्मा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ.
वरदा हरी विठ्ठल तुकाराम भगवान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
ते असंच आहे. प्रार्थना ते अल्लासाठी आहे, आपलंही देवासाठीच आहे, काही फरक नाही. बरं का? हा, ते प्रार्थना आणि नेमात असते बरोबर. तुम्ही पहा, आपण इतके एक आहो, इतके एक आहो, इतके एक आहो, भांडणं अज्ञानी भक्तात आहे, अज्ञानी भक्तात. नाहीतर तुम्ही आवडीचा सण हिंदूचा काय? दिवाळी. आणि मुस्लिम बांधवांचा रमजान. बरं का चाचा, है ना? आता मजा सांगतो मी. आपण किती एकमेकात आहोत. तुम्ही इंग्रजीमध्ये हे दोन शब्द लिहा, दिवाळी लिहा आणि राम लिहा. हिंदूंच्या आवडीचा सण दिवाळी, पण अली लिहिल्याशिवाय जमत नाही. D I V A L I, spelling आलं लक्षात? D I V A L I. शेवटी अली येतोच. दिवाळी लिहिताना हिंदूंना अली लिहावा लागतो. मुस्लिम बांधवांना इंग्रजीत जर राम लिहायचा असेल, आपलं रमझान लिहायचं असेल, R A M Z A N. बरोबर चाचा, स्पेलिंग कळलं ना? D I V A L I ही अली दिवाळीमध्ये, आणि रमजानमध्ये R A M Z A N. पहिला रामच लिहावा लागतो. म्हणून वेद वाणी परब्रह्म अल्लाह बोलत इस्लाम, गॉड हे इंग्रजी नाम सर्व साक्षी. म्हणून तुलसी संसार में भांति भांति के लोग, सब में हिल मिल रही हो, नदी नाव संजो. विठ्ठल. काय नावामध्ये ज्ञाना वाहत असे तोही माझा आत्मा, वेगळी कामातया नाही असे. तर मग त्याला हाणलं तर याला वेदना होतील का? एक म्हणला वेळ कशाला लावता, पावणे आठ झाले. आसूड घेतला आणि त्या रेड्याच्या पाठीवर. परिणाम काय? तोची वळ उठी ज्ञान देवा, तोची वळ उठी ज्ञान देवा, तोची वळ उठी ज्ञान देवा, मारिता सुड महिषाची पाठी, मारिता सुड महिषाची पाठी, आसूड रेड्याच्या पाठीवर आणि वळ उठला माऊलीच्या पाठीवर. तरी ते म्हणले असं होतंय का रे कुठं? आजार म्हशीला इंजेक्शन पखालीला आपण हाणलं रेड्याला आणि वळ याच्या पाठीला. याचा बाप विठ्ठल पंत इकडे बंगाल्यात गेला होता, ती बंगाली विद्या शिकून आला म्हणून हे असं होतंय. आमचा विश्वास बसेल कशावर? याच्या मुखातून वेद बोलवा म्हणून ही पद्धत. पैठणची गोष्ट. मग हात ठेवला, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ओंकार मूळ शब्द प्रणवाचा. आणि मग रेड्यानं वेद बोलायला सुरुवात केली तेव्हा सर्वाचा गर्व, रेड्यामुखी वेद बोलविला कशासाठी? गर्व द्विजांचा हरविला. हा जादूचे प्रयोग नाही. म्हणून याच्यामध्ये अण्णा तीन संतांचं चरित्र आलं. थोडक्या थोडक्यात सांगून बरोबर साडेआठला तुम्हाला मोकळे करतो. पहिल्या चरणात ज्ञानोबाराय आहे, दुसऱ्या चरणात नामदेव महाराज आहे आणि तिसऱ्या चरणात तुकोबाराय आहे. नोया हा सामान्य महिमा संताचा. बस बाकीचं सांगितल्यापेक्षा हे संतासाठी तर हा कार्यक्रम आहे आजपासून. आता हे अर्ध झालं. म्हैशीपुत्रामुखी बोलवणी श्रुती नतमस्तक झाले, गर्वहरण झाला आणि त्या रेड्याला घेऊन मग चारही भावंड निघाले. जात असताना पुणतांबा तिथे महान योगी चांगदेव महाराज चौदा वेळा काळाला चुकवलं. काळ यायचा अवधी त्यांना कळायचा की चांगदेव महाराज आत्मा ब्रह्मांडात नेऊन बसायचे, काळ वापस जायचा. असं चौदा वेळा केल्यामुळे चौदाशे वर्ष जगले. चौदाशे वर्षाचे तापी तीर रहिवासी,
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 गर्व हरविला चालविले भिंतीचे,
गर्व हरविला चालविले भिंतीशी,
अरे गर्व हरविला चालविले भिंतीचे,
गर्व हरविला चालविले भिंतीशी.
धन्य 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 निवृत्ती राया,
धन्य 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 निवृत्ती राया,
चौदाशे वर्षाचे तापी तीर रहिवासी, तापी तीर रहिवासी, गर्व हरविला, गर्व चौदा वेळा समाधिस्थ बसलेले चांगदेव महाराज. आणि तिथे असा नियम होता, ते बाबा सहा महिने समाधीत बसायचे आणि मग त्या कालावधीत त्या भागात मेलेली माणसं त्यांच्या पुढे आणून ठेवायचे, प्रेत प्रेत ठेवायचे. आणि बाबा उठला की प्रेताकडे पाहिलं की प्रेत जिवंत व्हायचे. आपल्या आपल्या घरी कोणी ऊस तोडणीला, कोणी गव्हाला पाणी भरायला, कोणी हरभरा कापायला काम नाही. हा त्यांचा आणि प्रभाव. हे चारही भावंड गेले रेडा घेऊन. पुढे रेडा जुन्नर तालुक्यातल्या आळ्यापर्यंतच गेला, तिथे त्यांना प्राण सोडला, तिथं प्राण सोडला. पण तिथे पाहिल्यावर मुक्ताबाई दादा तिकडे हे प्रेत पुरत नाही का रे, का जाळत नाही? तिथल्या लोकांनी सांगितलं इथे बाबा बसले समाधीला, सहा महिन्यानं उठणार आहे आणि मग प्रेत जिवंत होऊन घरी जाणार आहे. सहा महिने दादा मी करू का जिवंत? म्हणून तिने एक कुत्रं मेलेलं होतं, ते हाड घेतलं, तिथलं फिरवलं, कुत्रं पळालं ना. तशी सगळी बरं का शिवाजी महाराज सगळी प्रेत जिवंत केली, आपापल्या घरी गेली. आणि हे चारही भावंड आळंदीला गेले. सहा महिन्यांनी बाबाची समाधी संपली. का रे यावेळेला कॉलरा प्रतिबंधक लस टोचली का सरकारनं? एकही मेलं नाही. यावेळेला तर खूप मेले महाराज कोरोनानं. मग आता एक अहो ते चार भावंड आली आळंदीचे, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता आणि निवृत्ती. महाराज आखो देखा हाल आमच्या समोर घडले हे. असं हे तर काय नाही. तिचा भाऊ ज्ञानेश्वर, त्यानं पैठणला रेडा बोलावला आणि तो रेडाही सोबतच होता. काय सांगता ज्ञानेश्वर, त्याचं वय किती असेल? वय चौदा वर्षाचं असेल. काष्टसिद्धा चांगदेव महाराजचा पट्ट शिष्य, काष्टसिद्धा जी महाराज लेखन साहित्य आणा. पुन्हा विचारलं वय किती? चौदा. पेनच चालेना, जाग्यावर थांबला का? आशीर्वाद लिहावा तर ज्ञानानं मोठा.
दंडवत घालावा तो वयानं लहान. कोरा म्हणजे बिना मायण्याचा, नाही तर काहीच नाही लिहिलं असं समजाल तुम्ही. बिना मायण्याचा, मायना लिहिता आला नाही, धर्मसंकट पडलं ना. वय चौदा, ज्ञानानं मोठा, आशीर्वाद लिहिता येत नाही. वयानं लहान, दंडवत घालता येत नाही. शिष्य म्हणले का पेनमध्ये शाही नाही का रे? पेन जाग्यावर थांबला. अरे आता शाही भरून पेन दिला, मग पेन का चालत नाही? पेन मध्ये शाही आहे रे, गुरुजीच्या डोक्यात काही नाही. म्हणून कोरा, कोरा म्हणजे बिना मायण्याचा, बिना मायण्याचा. तो कागद आल्यानंतर मुक्ताबाईने टोमणा मारला, दादा हा चौदाशे वर्ष जगला पण कोराच राहिला. ज्ञानेश्वर महाराज मुक्ताई निदान कागद कोरा ठेवला, त्याच्यावर आपल्याला आता लिहिता येतं. कागदच खराब केला असता तर काय लिहिलं असतं आपण? चांगदेव काही सामान्य आहे ज्याचा कागद कोरा आहे? आमचे सगळे कागद खराब झाले तिथं काय कोऱ्या कागदावर लिहिता येतं. म्हणून पासष्ट ओव्या लिहिल्या, त्याचं नाव आहे चांगदेव पासष्ट. पहिल्या ओवीचं पहिलं टोक कळणार स्वस्ती श्री वटेश्वर. आणि म्हणून चांगदेव महाराज आळंदीकडे यायला निघाले. सापाचा चाबूक, कातडी वाद्य वाजत होते. चौदाशे शिष्य लवाजम्या निशी भिंतीवर बसलेले, सकाळची ऊन खात चार भावंड हे वाघावर आलेले. दादा मोठा महात्मा आला आपल्या गावाला, आपण स्वागताला जाऊ. म्हणून तीच भिंत चालवली. चालविली जड भिंती कशासाठी? हरली चांगयाची भ्रांती. गर्व द्विजांचा हरविला यासाठी रेडा बोलवला. चांगयाची भ्रांती हरवली याकरता भिंत चालवली. मग आले लोटांगणी चांगदेव. ते मैसी पुत्रामुखे बोलवणे श्रुती, म्हशीच्या पुत्राच्या मुखातून वेद बोलवणं आणि निर्जीव भिंत चालवणं.
अनो हे हा सामान्य महिमा संताचा, नोहे हा सामान्य महिमा संताचा, नोहे हा सामान्य महिमा संताचा, नोहे हा सामान्य महिमा संताचा, हा सामान्य महिमा संताचा, नोहे हा सामान्य महिमा संताचा, नोहे सामान्य महिमा संताचा, नोहे हा सामान्य महिमा संताचा.
अच्छा, शाबास शाबास.
मुक्ती देवी नैवेद्य हाती मुक्ती देवी, नोहे हा सामान्य महिमा संताचा नोहे हा सामान्य महिमा संताचा. महिमा संताचा महिमा संताचा.
साधेपणावर जाऊ नका तुम्ही. गवंडी वीट ठेवतो तितकं फिट केला कार्यक्रम आपला. नाही तरी हा ना शिवाजीराजे, हे सगळे गाणारे कोण आहे? गाणारे मिस्त्री लोक आहे, बांधकाम. कीर्तनकार मटेरियल तयार करून देणे, सिमेंट भिजवणे, रेती विटा खडी सगळे तयार करायचं. म्हणजे हे आपण जे सगळे सांगतोय ना हे मटेरियल, पण वीट या गवंडी लोकांनी ठेवायची. भेट जमला जमलं. हा म्हैशीपत्रामुखे बोलवणे श्रुती चालवणे भिंती बैसोनिया, निर्जीव भिंत चालवणे आणि रेड्याच्या मुखातून वेद बोलवणे नोया हा सामान्य महिमा संतांचा. इथपर्यंत आलो आपण, बरोबर का? तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. बरोबर मी सांगितलं होतं साडेसहा वाजतील त्याप्रमाणे अण्णा वेळेच्या सवयीप्रमाणे एकदा दोन्ही संतांना वैकुंठात आनंद होत असेल की माझ्या लेकराने केवढा उत्सव केला. संत वामन भाऊ महाराज आणि संत भगवान बाबा. थोडा विचार करा, हे दोन महात्मे जर तुमच्या जीवनात आले नसते तर काय झालं असतं? विचार करा, कुठं असतं, कुठं असतं समाज? हं? म्हणून आपल्या लक्षात येत नाही, पण संताच्या कृपेपुढे कोणाचीच कृपा नाही. सर्व छाया तू बडी घनी तुझस बडम कोय, जगामध्ये सर्वात श्रेष्ठ कृपा. अरे रेड्यावर कृपा झाली, काय झालं? थोडंसं डोकं चालवा तुम्ही. एकुलता एक मुलगा बापानं तीन मजली इमारत बांधून ठेवलेली असते तरी दहावा घालत नाही. एकुलता एक. साडेसातशे वर्ष झाले दरवर्षी जुन्नर तालुक्यातल्या आळ्याला समाधी रेड्याची आहे आणि त्या रेड्याच्या पुढे अखंड हरिनाम सप्ताह असतो दरवर्षी.
कशामुळे? संताचा संबंध आला, रेड्याचा उद्धार, दीन उद्धरण नवल काय. अरे किती भिंती आहे भारतात, बऱ्याच भिंतीवर कुत्री बसली गाजर गवत नाही येड्या बाबळी, आहे का नाही? पण एक भिंत आहे, साडेसातशे वर्ष झाले तरी समाधीचा सोहळ्यात वारकरी जातात, भिंतीवर डोकं टेकून येतात. का? ज्या भिंतीला संबंध माऊलीचा आला. किती खांबा, अरे मंदिराला खांबा असतात, मंदिराला खांबा असतात शिवाजी राजे, पण खांबासाठी मंदिर नेवाशाला झालं. का? ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी लिहिली. आणि जिथं संताचा संबंध खांबाशी आला, संताचा संबंध रेड्याशी आला, संताचा संबंध भिंतीशी आला, ते वंदनीय झाले. तुम्ही संत भगवान बाबा वामन भाऊ महाराजांच्या सानिध्यातले, हा तुम्ही जरा विचार करा. बाकी सगळे मेल, तात मेले पुणी मात मेले सुत भ्रात मेले विवती सुखदाई राज मेले गजबाज मेले सब साज मेले मनवांछित पाई लोक मेले सुर लोक मेले विधि लोक मेले वैकुंठ जाई संत समागम दुर्लभ. आणि म्हणून तुम्ही त्या महात्म्यांना विसरले नाही आणि महात्म्यांनी सुद्धा कबूल करा, पदर फाटेपर्यंत दिलं तुम्हाला, पदर फाटेपर्यंत. हा त्यांनी काही कंजूसी केली नाही. ही युती आहे. म्हणून आज उद्या आणि परवा आमचे विठ्ठल महाराज शास्त्रींचा काल हा तीन दिवसाचा उत्सव आहे. असं करता करता सात दिवसाचाही होण्याची शक्यता आहे. काय सांगता येतं? एक एक उभा राहील ना म्हणाल आजची पंगत माझी आहे का नाही? सात जणांच्या सात पंक्ती का झाला सप्ताह आहे. ते बरोबर त्यांच्या मनातलं मन चिती होत नाही, चित्ती होत तत्काल त्यांच्या मनात आहे त्याप्रमाणे सगळे होईल. आता एकदा संप्रदायपूर्वक भजन घेऊ. आणि सहा ते आठ होतं, पण मी तिथूनच सांगितलं होतं की साडेसहा मला होतील, मी फेटा गाडीतच बांधतो, साडेसहा होतील, साडेसहा ते साडेआठ अण्णा म्हणले तसं करू आपण. म्हणून पण अजून अर्धा तास मी आलो तेव्हा भरलं बुवा सगळं. वा वा, सगळ्या माझ्या माय बहिणी, वडीलधारी मंडळी, तरुण पोरं हे पहा. आता या वयाचे पोरं सहसा इकडे नसतात, पण हे सगळे परमार्थाला लागले का? संत भगवान बाबा संत वामन भाऊ महाराजांची कृपा. जरा विचार करा. अरे होता कृपा तुमची, पशु बोले वेद, माणसावर झाली का? एकदा पुन्हा हात वर करा सगळे शूटिंगवाले, एवढी मजा घे भाऊ, एवढे हात घे आणि हात दुखायच्या आधी घे. उद्या पेपरला देता येईल संत भगवान बाबा आणि संत वामन भाऊ महाराज यांच्या पुण्य सोहळ्या निमित्ताने टाकळी मानूर येथे भजन करणारा जनसागर. वा, एका ताला विठोबा रखुमाई.
जय.
हात वर.
ए.